36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भगवी टोपी सर्वधर्म समभावनेचा संदेश देणारं प्रतीक आहे. हा संत महात्म्यांचा परिसर असून याला काळीमा न लागू देता असाच अबाधित नेहमीप्रमाणे राहावं व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे विचार पेरावे असे उद्बोधनपर विचार क्षेत्र वरखेड येथे श्री समर्थ आकडोजी महाराजांच्या 104व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केल्याच्या प्रसंगी बोलताना राज्याचे माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी मांडले. या पुण्यतिथी महोत्सव काल्याच्या प्रसंगी संत सयाजी महाराज, श्री संत गणेश महाराज, श्री संत सचिनदेव महाराज, रोहित महाराज, भंते अभय नायक, मुनाजी महाराज, जनार्दन बोथे, आडकोजी महाराज संस्थानचे अध्यक्ष अभिजित बोके, विश्वस्त विक्रम बोके, रवी माणवसह संत महात्म्यांच्या प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आडकोजी महाराजांच्या हजारो भाविकांनी श्रद्धांजली अर्पण केली. या प्रसंगी हरिभक्तपरायण मयूर महाराज यांनी काला अभंगवाणी होऊन काल्याचं महत्त्वपर प्रासंगिक उद्बोधन मान्यवरांचे झाले. दरम्यान आडकोजी महाराज संस्थानचे अध्यक्ष अभिजित बोके आणि विश्वस्तांच्या हस्ते निमंत्रित संत महात्म्यांचा आणि विविध धार्मिक संस्थांपर पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आलाय. तर राष्ट्रसंतांना भारतरत्न पदवीने सन्मानित करा. भंते अभय नायक यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना भारतरत्न पदवीने सरकारने सन्मानित करावे, यासाठी गुरुदेव भक्तांना विशेष सह्यांची मोहीम राबवावी, सरकारकडे पाठपुरावा करावा. मी सुद्धा यासाठी होणाऱ्या कार्यामध्ये सहभागी होण्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. तर यावेळी गंगाधर टप्पे यांचे गुरु श्री गुरुदेव विविध पैलूंचे दर्शन या पुस्तकाचा विमोचन सोहळा पार पडलाय. काला आणि महाप्रसाद देण्यात आला. यावेळी हजारो भक्तांचा जनसागर वरखेड नगरीमध्ये उसळलेला होता. सायंकाळी सामुदायिक प्रार्थना, भाषण आणि ग्रामगीता 11 ओव्यांचे वाचन ग्रामगीताचार्य विजयराव बोके यांनी केले. श्री समर्थ आडकोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी पालखीची शोभायात्रा वरखेड नगरीतून काढण्यात आली. श्री गुरुदेव समर्थ भजन मंडळ भजन संध्या, रात्री दहीहंडी आरती, प्रसाद, राष्ट्रवंदने कार्यक्रमाची सांगता होऊन सर्व संत पालखीचे प्रस्थान आणि कार्यक्रमाची सांगता झाली आहे. संपूर्ण कार्यक्रमाचे संचालक विजय बोके यांनी केले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.